हाय सगळ्यांना. तर बघा, आज थोडा मला आनंद झाला या आणि आनंद पण आहे आणि थोडंसं दुःख पण आहे बरं का. आणि दुःख का आहे ते पण व्हिडिओद्वारे मी तुम्हाला पुढं सांगलच. आणि आनंद का झाला आहे थोडासा, तर मी निघाली आता. कुठं निघाली या? तर निघाले मी माझ्या माहेराला. आणि माहेराला बऱ्याच दिवसात चालले, त्यामुळं थोडासा आनंद वाटतोय बरं का. तर बघा, सकाळपासून निस्ती माझ्या पाठीमागं गाय गडबड चालली. आता का? तर मी निघाली या माझ्या माहेराला आणि बऱ्याच दिवसात निघाली बरं का. आता एवढा एप्रिल मे महिना गेला तरी पण मी गेले नाही सुट्ट्यांना. पोरांना शाळेला सुट्ट्या होत्या तरी सुद्धा मी गेले नाही. पण आता अचानकच का निघाले ते व्हिडिओद्वारे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्याच्या पहिलं मी तुम्हाला हे सांगते की बसमध्ये जायचं या मला आणि बसमध्ये जायचं या म्हणून माझं आतापासून डोकं दुखायला लागलंय, कारण मला लई बस लागत या. असं वाटतंय मला चालत जावं पण त्या बसमध्ये जावं नाही. पण आता इलाज नाही, नाही इलाज आणि मला बसमध्ये जायलाच लागल. आणि मला आता हे काय हे सगळं हे बघा, ह्यो सगळा पसारा भांड्या कुंड्याचा आवरून घर स्वच्छ करून फरची हे पुसून मग निघायचं या. आणि दोन टायमाचा स्वयंपाक करून निघाली या. आताचा पण करून डबा बिबा दाजींचा दिलेला आहे. आता तुम्ही म्हणताल संध्याकाळचा कसा काय कशाला स्वयंपाक केलाय, तर दाजी काय येणार नाही तर त्यामुळे त्यांचा स्वयंपाक संध्याकाळचा पण मला करून ठेवायला लागतोय. मग ते जर नाही नसलं येणार ना तर मग संध्याकाळी ते काय खाणार असं आहे ना. म्हणून साठी दोन टायमाचा स्वयंपाक करून सकाळचा नाश्ता पाणी उरकून कपडे उरकल्यात, आता भांडी आणि फरची राहिली, एवढं उरकायचं. आणि उत्सुकता तर आहेच कधी मी पोचल घरी. तर काही जास्त लांब नाही, माझं माहेर जवळच आहे आणि 3-4 तासात मी घरी पोचते. टू व्हीलरवरती जायचं म्हणलं ना तर 3 तासात कंप्लीट मी माझ्या माहेरात ठेपते. पण आता टू व्हीलरवरती नाही ना, त्यामुळं मग बसने जायचं म्हणल्यावरती 4-5 तास तरी लागतील माझ्या अंदाजाने, कारण बस टायमावरती असते या. तर चला आता पुढचा व्हिडिओ भेटला काढायला तर काढल, नाहीतर मग आपलं गावाला गेल्यावरतीच म्हणजे तिथंच तुम्हाला व्हिडिओद्वारे माझं माहेर दाखवल मी. आणि महत्वाचं म्हणजे असं सांगायचं तुम्हाला की वातावरण तिथलं तुम्ही बघताल ना, आता वातावरण एवढं छान आणि सुंदर वातावरण आता गावाला असतंय ना, तर तुम्हाला त्या वातावरणाचा व्हिडिओद्वारे थोडक्यात तुम्हाला म्हणजे आनंद घेता येईल. तर बघा खूप छान वातावरण असतं या. आणि जे पण माझा व्हिडिओ कायम म्हणजे बघतात ना त्यांना काय सांगायची गरज नाही, कारण की त्यांनी अनेकदा माझ्या व्हिडिओद्वारे माझं माहेरचं वातावरण बघितलेलं असणार आहे. आणि आता बरेच म्हणजे वर्ष होऊन गेलं असेल मी काही माहेराला गेले नाही, त्यामुळं आता वर्षाने वर्षाच्या पेक्षा जास्त झालं असेल माझ्या त्या अंदाजाने. तर मी काय बरेच दिवस झाले व्हिडिओ पण माझ्या माहेरचे दाखवले नाहीत, म्हणजे माहेरचं कसं वातावरण आहे. पण आता पावसाचं लय भारी वातावरण असतं या. तर चला आता हे पुढचा व्हिडिओ तुम्हाला आपलं गावाला बघायला भेटेल. त्याच्या पहिले हो का मी तुम्हाला दाखवते हो का शौर्य आर्यनी कशी त्यांच्या कपडे काढून ठेवले, तर काय काय घालून जायचे. म्हणजे जास्त दिवस नाही मी राहणार, थोड्याच आपलं 2-3 दिवसात लगेच परत माघारी येणार आहे, कारण आता शौर्य आर्याची शाळा पण सुरू होणार आहे ना, त्यामुळं मग जास्त दिवस नाही मला राहता येणार. तर चला पुढचा व्हिडिओ गावाला बघूया, म्हणजे तुम्ही बघा गावाला, मी तुम्हाला व्हिडिओद्वारे गावाचं वातावरण दाखवायचा प्रयत्न करेल. बाय बाय सगळ्यांना.